यापूर्वीच्या दौंड विधानसभा निवडणुकांपेक्षा आगामी दौंड विधानसभा निवडणुकीसाठी प्रचंड उलथापालथ होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. या निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार राहुल कुल हे सुमारे 70,000 मतांनी पराभूत होतील असा ठाम विश्वास दौंडमधील ज्येष्ठ कार्यकर्ते राजाभाऊ तांबे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलाय. त्याचबरोबर त्यांनी भीमा पाटस साखर कारखान्यासंदर्भात देखील मोठं भाष्य केलंय आणि 2019 मध्ये कुल यांना जीवाचं रान करून निवडून येण्यास सहकार्य केलं होतं. या सर्व सहकार्याला कुल आज विसरले आहेत असा गंभीर आरोप देखील यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे.
काय काय या आपण दौंड तालुक्याच्या आमदारासंदर्भात काय काय सांगाल? त्यांचे कसं कामकाज कसं चालू आहे सध्या?
2019ला या तालुक्याचे निवडून आलेले आमदार यांनी केलेल्या मागील 4 ते 5 वर्षातल्या कामासंदर्भात जर विचार केला तर तालुक्याच्या जनतेने त्यांना आता होणाऱ्या लोकसभेला त्यांची काय पात्रता आहे हे आता जनतेने दाखवून दिलेले आहे. त्याच्यामध्ये मी तालुक्याचा आढावा घेतला असता, अनेक लोकांशी चर्चा केली असता याच्यातून एक निदर्शनास आले की कमीत कमी आत्ता येणाऱ्या 2024च्या विधानसभेला 70,000 मतांनी राहुल कुलांचा पराभव होऊ शकतो. साधारणतः याची जर मागची जर कारणं शोधली तर तालुक्यातलं मराठा आरक्षण हे BJPने गांभीर्याने घेतलं नाही, याची कुठली दखल घेतली नाही. दुसरं सांगायचं झालं तर संविधान बदलायची भाषा अनेक नेते मंडळीकडून भारतीय जनता पार्टीच्या होत आहे. तिसरं कारण जर सांगायचं झालं तर शेतकऱ्यांची कामधेनू म्हणून भीमा पाटस कारखान्याकडे पाहिलं जातं आणि हा भीमा पाटस शेतकऱ्यांचा कारखाना एका राजकीय नेत्याच्या घशात घालून आज लाखो करोडो रुपयाचा स्वतःची घरे बांधल्याचं काम खऱ्या अर्थानं आज तालुक्यात झालेलं आहे. आज सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर तालुक्यामध्ये अनेक तरुण झालेले असताना सुद्धा ही ठराविक 4 ते 5 कॉन्ट्रॅक्टरांचीच मक्तेदारी झाली आहे, अशी आज परिस्थिती आहे. आणि भविष्यामध्ये हे जर बदलायचं असेल घराणेशाही तर आपल्याला कुठंतरी तालुक्यामध्ये एक चांगला विचार करून एका चांगल्या युवकाच्या पाठीमागं, एका नवीन उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहण्याची आज तालुक्याची परिस्थिती आहे. ही येणाऱ्या आत्ताच्या लोकसभेवरून लोकांनी मनात ठेवलेलं आहे. पुढाऱ्यांना सगळ्यांना डावलून जनतेने आज पवार साहेबांना कौल दिलेला आहे आणि हा जो कौल आहे अतिशय गंभीर कौल दिलेला आहे. याच्यामध्ये आत्ताच्या ह्या इलेक्शनमध्ये स्वतः तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी कुठल्याही प्रकारचं अजितदादांच्या मदत करा, अजित पवारांना, अजित पवारांच्या बाजूने जनतेने उभं राहावं असं कुठल्याही कार्यकर्त्याला सांगितलं नसून हा अजित पवारांना एक विश्वासघात केलेला आहे, हे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
Pawan Salve, Zoom on news, Daund.